या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
गोंदिया जिल्ह्याच्या गोरेगाव तालुक्यातील मुंडीपारी या ठिकाणी 3 दिवसीय जंगी शंकरपटाचं आयोजन करण्यात आलं होतं. या जंगी शंकरपटाला पटशौकीनांची तुफान गर्दी उसळली होती. मोठ्या संख्येनं पटप्रेमी या ठिकाणी आले होते. बैलांच्या शर्यतीवरून बंदी उठल्यानं शंकरपटाचं आयोजन करण्यास पुन्हा एकदा सुरुवात झाली असून शेतकऱ्यांमध्ये आनंद दिसून येतोय. तर या शंकरपटात 225च्या वर बैलजोड्या सहभागी झाल्या होत्या. कोरोना काळानंतर दुसऱ्यांदा हे शंकरपट या गावात आयोजित करण्यात आलं असल्यानं शेतकऱ्यांचाही मोठा प्रतिसाद मिळाला आहे.
राधास्वामी मंदिराच्या समिती सदस्य लोकांनी 3 दिवसाचे आयोजन केलेले आहे. यामध्ये आणि जलसा त्या निमित्ताने आयोजन झालेले आहे. यापूर्वी हे मनोरंजनासाठी, शेतकऱ्यांच्या मनोरंजनासाठी हे कार्यक्रम घेतलेले होते. पण मित्रांनो, आपण आज हा कार्यक्रम स्वखुशीने आणि राजीखुशीने गावाच्या सहायतेसाठी आपण घेत आहोत आणि आज ह्या शेतकऱ्यांचे मनोरंजन करण्यासाठी आपण 3 दिवसाचे आयोजन केलेले आहे. ह्या 3 दिवसामध्ये ज्यांचे ज्यांचे जोडे आलेले आहेत त्यांना 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबरमध्ये आपण नियोजन समितीच्या पंच कमिटीने दिलेले आहेत. हे पंच कमिटी अतिशय चांगल्या प्रकारे वागणूक देत आहे आणि लोकांच्या सहायता मागवून त्यांचे काम करत आहे, असे त्यांचे म्हणणं आहे.
जवळजवळ 19 आणि कोरोनाचे 2 वर्ष सोडून नंतर आता हे 2 वर्ष म्हणजे जवळजवळ 23 वर्षापासून या ठिकाणी पट भरवत आहोत. आमच्या पूर्वजांनी जी सवय लावलेली आहे पटाची आणि त्या सवयीला आम्ही लोक जिवंत ठेवण्याचा प्रयत्न करत आहोत. हे शेतकऱ्यांच्या आणि जोडी मालकांच्या सहकार्यानं आणि लोकांच्या गावकऱ्यांच्या सहकार्यानं आणि काही आपल्या अतिथींच्या सहकार्यानं हा आम्ही पट या ठिकाणी साजरा करत आहोत.
किती जोड्या यावर्षी आलेल्या आहेत आणि कुठून कुठून आल्या आहेत?
यावर्षी जोड्या आपल्या महाराष्ट्रातीलच जोड्या या ठिकाणी आलेल्या आहेत. कोणत्या बुलढाण्यावरूनही सुद्धा जोड्या आलेल्या आहेत. भंडारा गोंदिया जिल्ह्यातूनही जोड्या आलेल्या आहेत आणि येथे या ठिकाणी जवळजवळ 225 जोड्या आलेल्या आहेत.
सर, मी गिरीश पारधी. इथं जेव्हापासून आम्ही शंकरपटाचा आयोजनाला सुरुवात केली तेव्हापासून आम्ही या ठिकाणी आयोजक म्हणून प्रमुख भूमिका या ठिकाणी आमची असते आणि या ठिकाणी आम्ही बाहेरून जेवढ्या काही किंवा गावचे जे पटप्रेमी आहेत, जोडी मालक आहेत, त्यांच्यावर कोणत्याही प्रकारे म्हणजे पक्षपात नको व्हायला पाहिजे, त्यांच्यावर अन्याय नको व्हायला पाहिजे. मनोरंजनाचा हा कार्यक्रम ह्याच कार्यक्रमाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या नातीगोती जसं लग्न समारंभ असो किंवा बैलजोडीची निगा राखणे असो, असे अनेक उत्कृष्ट कार्य घडत असतात आणि कुणावरही अन्याय होऊ नये अशाच प्रकारचा नेमका आम्ही नेहमी या ठिकाणी प्रयत्न करत असतो. आणि आतापर्यंत आमच्या ह्या पटसमितीमध्ये कोणत्याही प्रकारची ज्याला आपण म्हणावं की जसं कुणाला त्रास झाला नाही, कोणता अपघात झाला नाही आणि पूर्ण कार्यक्रम शांततापूर्वक या ठिकाणी पार पडतो, हीच आमची या ठिकाणी विशेषता आहे.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुंडीपारचा शंकरपट हा नावाजलेला शंकरपट आहे आणि हे मुंडीपार जेवढे आयोजक आहेत त्यांना मी शुभेच्छा देतो, कारण की शंकरपट हा शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा आहे. शेतकरी जे आपल्या बैलांची निगा राखतात आणि वर्षभर त्यांची सेवा करतात, जोड्या पाळतात आणि त्या जोड्यांना चांगले म्हणजे चांगला उत्कृष्ट शेतकरी कोण, जो योग्य प्रकारे जोडीचे पालनपोषण करेल तो उत्कृष्ट शेतकरी. मग त्यांची परीक्षा कशी घ्यायची, तर उत्कृष्ट जोडीची परीक्षा ही शंकरपटाच्या माध्यमातून होते. म्हणून हे उत्कृष्ट शंकरपट आहे. जोडी मालक, शेतकरी आणि बैल म्हणजे योग्य उत्कृष्ट जोडी पाळणारा शेतकरी याच्याकरता हा दिवाळीचा सण आहे. आणि या शंकरपटामध्ये हा जिल्हाच नव्हे तर अवघ्या महाराष्ट्रात जोड्या सांगितलं आहे, वास्तविकता आहे. आणि मी जी माहिती घेतली त्या माहितीप्रमाणे 300च्या वर जोड्या ह्या शंकरपटामध्ये भाग घेतले आहेत आणि कमीत कमी लाखो लोक म्हणजे आता तुम्ही बघत असाल न्यूज चॅनलच्या माध्यमातून 1 लाखच्या वरती लोक इथं येऊन येऊन शंकरपटाचा आनंद घेत आहेत. आणि ही बाब आणि ही शेतकऱ्यांसाठी आणि शासनासाठी याच्यावर लक्ष द्यायला पाहिजे असं माझी मागणी आहे. आणि इथले जे आयोजक आहेत गिरीशभाऊ पारधी असतील, रामदेवजी नेवारे असतील, राजा खान असतील, सुमित धमकाळे असतील किंवा समस्त ग्रामपंचायत असेल आणि इथले गावकरी टुबीखेजी ठाकरे असतील आणि त्यांना मदत करणारे आमचे जिल्हा परिषद सदस्य इथं डॉक्टर भगतजी असतील, या सगळ्यांना आणि पूर्ण जोडी मालकांना, शेतकऱ्यांना या तुमच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून शुभेच्छा देतो. जय हिंद, जय भारत.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.